नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आज राज्यात जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. सध्या देखील विदर्भातील काही भागात जोरदार पाऊस चालू असल्याचं शेतकऱ्यांनी कळवलेलं आहे. तर आज कोणत्या भागात पाऊस पडेल सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत असते. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर आपल्याला चंद्रपूरचा भाग असेल, आदिलाबाद, यवतमाळचा काय भाग असेल, या ठिकाणी भरडवाडी, या ठिकाणी चिमूरचा काय भाग, हिंगणघाटच्या काय भागामध्ये आरमोरी, देसाईगंज, पवनी, उमरेडच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस, भंडारा, मौदाचा भाग मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. नागपूर मध्यम ते जोरदार असा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पाहायला गेलं तर वाशिम, पुसद, हिंगोलीच्या भागात देखील आज मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली, खामगाव, अकोला, जळगाव, धुळे, पारोळा, साक्री, नंदुरबार, शिरपूरच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील, परंतु या भागात एकदम तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहणार आहे. आता काही ठिकाणी पावसाचा जोर देखील आपल्याला कमी पाहायला मिळणार आहे, हे देखील शेतकरी मित्रांनी लक्षात ठेवावे, कारण पाऊस सांगितला आहे म्हणजे सर्व राज्यात आता स्थिती आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेकडे पाहू शकता मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर, बीड, अहिल्यादेवीनगर, केज मध्यम सरी राहतील. दुपारनंतर ही स्थिती पाहायला मिळेल. काही ठिकाणी पावसाची आपल्याला जी आहे ती कमतरता देखील पाहायला मिळू शकते, तर काही ठिकाणी जोरदार देखील सरी पाहायला मिळू शकतात. ती स्थिती आपल्याला सातारा, वडूज, चिपळूणचा जो भाग आहे याही ठिकाणी पाहायला मिळेल. पंढरपूरच्या भागात, सोलापूरच्या भागात, पेठ, बार्शी, केज, परळी, नांदेड, धाराशिवच्या देखील भागात आपल्याला ती स्थिती पाहायला मिळणार आहे. नांदेड, परभणी असेल या भागात, धुळे, नंदुरबारचा भाग असेल या भागात चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. नाशिकमध्ये चांगला पाऊस पाहायला मिळू शकतो. यवतमाळमध्ये देखील चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. जळगावची देखील ती स्थिती आपल्याला दिसून येत आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.